नमस्कार, मी मानसी. महाराष्ट्र जनशक्ती चॅनल मध्ये आपलं स्वागत. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. गोरगरिबांच्या धान्यात अळ्यांचा सुळसुळाट, रास्त भाव दुकानातील धान्य जीव घेणं, सुधागडमध्ये रेशन धान्याचा घोळ. खेडशी गावातील डफाळ चोरवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम. बिबट्या भर वस्तीत रहिवासी भागात फिरताना कॅमेऱ्यात कैद. दिवाळीच्या उत्साहात किल्ले रायगडावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. गोरगरीब आणि आदिवासी कुटुंबांसाठी जीवनावश्यक असलेल्या रास्तभाव दुकानातील धान्याच्या दर्जाबाबत गंभीर प्रश्न निर्माण झालाय. वाघोशी विभागातील कुंभारघर येथील रास्तभाव दुकानातून वाटप करण्यात येणाऱ्या धान्यात चक्क जिवंत अळ्या, उंदीर आणि पालीच्या लेंड्या आढळून आल्या.
या आदिवासी महिलांना अशा प्रकारचं धान्य दिलं जाते. हे बघा, हे बघा,
यामुळे नागरिकांच्या आरोग्याशी खेळ सुरू असल्याचा संताप व्यक्त होतोय. शासनाकडून मिळणाऱ्या या शिध्यावर अनेक आदिवासी कुटुंबांचं पोट अवलंबून असतं. मात्र असे दूषित धान्य मिळाल्यास त्यांच्या आरोग्याला मोठा धोका निर्माण होऊ शकतो. काही वृद्ध आदिवासी महिलांनी घरी आणलेल्या धान्यात हे किडे आणि लेंड्या आढळल्याने हा प्रकार उघडकीस आलाय. जर हे धान्य शिजवून खाल्लं असतं तर गंभीर आजारांना आमंत्रण मिळालं असतं. आता या प्रकाराने सुधागड तालुक्यातील जनतेमध्ये तीव्र संताप आहे.
या आदिवासी महिलांना अशा प्रकारचं धान्य दिलं जाते. हे बघा, हे बघा.
ऑल इंडिया पॅन्थरचे सामाजिक कार्यकर्ते नरेश गायकवाड यांनी तातडीने याची दखल घेतली आहे. त्यांनी सुधागड तहसीलदार आणि पाठपुरावा निरीक्षकांना या गंभीर प्रकाराची माहिती दिली असून तहसील कार्यालयाच्या आवारात याबाबत आंदोलनही केलंय. या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करून नागरिकांना स्वच्छ आणि सकस धान्य मिळावं अशी मागणी जोर धरतीये.
तालुक्यामध्ये पत्रकारांच्या मार्फत अनेकदा निकृष्ट दर्जाचं धान्य पाली या ठिकाणी भेटलं गेलं. त्यानंतर तालुक्यातील प्रत्येक ठिकाणी अशा प्रकारचं धान्य भेटलं गेलं आणि त्यानंतर ही ऑल इंडिया पॅन्थर सेना जबाबदार ह्या संघटनेच्या जबाबदार ह्या प्रभारी अधिकारी ह्या नात्यानं तहसीलदारांकडे आम्ही हे गाराणे घेऊन आलो की आदिवासी लोकांना जे धान्य दिलं जात आहे त्या धान्यामध्ये आल्या सापडल्या, त्या धान्यामध्ये वीट, जे गव्हाचं बाचकं होतं त्याच्यामध्ये वीट किंवा खराब स्वरूपाचं धान्य सापडलं गेलं. म्हणजे हे खराब धान्य द्यायचं, हे खराब धान्य द्यायचं आणि आपल्या लोकांचा जीव घ्यायचा काय, अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
उंदराच्या लेंड्या भेटल्या त्याच्यामध्ये. आदिवासी लोक असतात, ते काय विचार करतात की आम्ही 50-60 रुपयाचं धान्य आम्ही विकत घेऊ शकत नाही. शासन जे आम्हाला धान्य देतोय त्या धान्याच्या जीवावरती आम्ही जगतोय, त्यांच्या दिलेल्या ह्याच्यावरती आम्ही आमचं पालनपोषण करतोय. आणि जर का शासनच अशा प्रकारचं लेंडीयुक्त धान्य देत असेल आणि आदिवासींच्या पोटात ते लेंडीयुक्त धान्य जात असेल तर मग त्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळं आपल्या लोकांचा जीव जावं काय ही परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. 4-8 दिवसात जर का त्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली नाही तर या ठिकाणी या दालनाच्या समोर, तहसीलदार ऑफिसच्या समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आमची मागणी लास्टपर्यंत राहणार आहे की यांचं निलंबन झालं पाहिजे आणि प्रशासकीय होशमध्ये आलं पाहिजे, अशी आम्ही मागणी करून या ठिकाणी आमचं आंदोलन अगदी शांततेत या ठिकाणी आम्ही स्थगित करतोय.
रत्नागिरी जिल्ह्यासाठी एक चिंताजनक बातमी आहे. रत्नागिरी नजीकच्या खेडशी गावातील डफाळ चोरवाडी परिसरात बिबट्याची दहशत कायम आहे. चक्क बिबट्या भर वस्तीत रहिवासी भागात फिरताना कॅमेऱ्यात कैद झालाय. हे दृश्य समोर आल्याने ग्रामस्थांमध्ये मोठ्या प्रमाणावर भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या 6 महिन्यांपासून या परिसरात बिबट्याचा नियमित वावर दिसून येतोय. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्या थेट घराजवळ येत असल्याने येथील नागरिकांची झोप उडाली आहे. लहान मुलं आणि पाळीव प्राण्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. वारंवार बिबट्याच्या दर्शनामुळे ग्रामस्थ दहशतीत जगतायत. विशेष म्हणजे गेल्या 6 महिन्यांपासून बिबट्याचा धोका असतानाही आणि वारंवार तक्रार करूनही वन विभागाने याकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. वन विभागाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष द्यावं आणि त्वरित उपाययोजना कराव्यात अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते. बिबट्याला पकडून सुरक्षित ठिकाणी सोडावं अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागर तालुक्यातून एक गंभीर बातमी समोर येते. शासनाने दखल न घेतल्यास कोकणातील शेतकरी आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलतील असा गंभीर इशारा बळीराजा सेनेचे अध्यक्ष अशोक वालम यांनी दिलाय. शेतकऱ्यांनी आत्महत्येसारखं पाऊल उचलल्यास त्याला स्थानिक आमदार, खासदार आणि नेते जबाबदार असतील असा इशारा देखील वालम यांनी दिलाय.
ह्याला अवकाळी पाऊस म्हणता येणार नाही, हा वाढीव पाऊस आहे. वाढीव पाऊस गेले 5 महिने सतत पाऊस पडतोय आणि त्या पावसाने कोकणातली असलेली भातशेती असू दे, नाचणी, वरी, जे काय पिकं आहेत कोकणातली ही उद्ध्वस्त झालेली आहे. येणारा आंबा काजू, कारण पाऊस हा नोव्हेंबरपर्यंत पडतोय, पुढे डिसेंबरपर्यंत अंदाज दिला हवामान खात्याने, याचा अर्थ येणारा आंबा काजूचं पीक सुद्धा हे पूर्ण नष्ट होणार आहे. शेतकऱ्याला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. आजपर्यंत कोकणातल्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही, पण याच्यानंतर जर शासनाने लक्ष नाही दिलं तर मात्र नक्की शेतकऱ्यांवरती आत्महत्या करण्याची कोकणात परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ह्याला सर्वस्वी हे इथले राजकर्ते जबाबदार आहेत. आज बघा ना, पश्चिम महाराष्ट्र असू दे, विदर्भ, मराठवाडा असू दे, तिकडच्या शेतकऱ्यांसाठी बच्चू कडू असतील किंवा अनेक काही लोक असतील, ते आंदोलन उभं करतायत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतायत, मागणी करतायत. शेतकऱ्यांचा सातबारा जर कोरा झाला तर आपल्या कोकणातल्या शेतकऱ्यांना त्याचा काही फायदा होणार नाही. ही इकडच्या लोकप्रतिनिधीने, मग आमदार, खासदार, मंत्री, पालकमंत्री असतील, यांनी याची दखल घेतली पाहिजे होती आणि यांनी स्वतःहून याच्यासाठी नियोजन केलं पाहिजे होतं, पण कोण करत नाहीये. स्वतः कसे मोठे व्हायचे, शेतकरी मेला तरी काय चालेल, कोणाला कसली पडली नाही. म्हणून बळीराज सेना ने असा विचार केला की आपण सगळ्या नेत्यांनी पूर्ण कोकणातला दौरा करायचा, शेतकऱ्यांशी संपर्क साधायचा, कशा पद्धतीने नुकसान झालंय, कशा पद्धतीने त्यांची हानी झालेली आहे, किती नुकसान झाले, आम्ही प्रत्यक्ष त्याची माहिती घेतोय आणि येणाऱ्या पुढच्या आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांसोबत बसून याच्यावरती आम्ही चर्चा करणार आहोत. कोकणाला आम्हाला न्याय देणार कोण, कोकणाच्या शेतकऱ्याला न्याय देणार कोण, हे आम्ही त्यांना विचारणार आहोत. आणि तरी पण जर दखल नाही घेतली गेली तर मात्र याच्यासाठी मोठं आम्ही आंदोलन उभं करणार आहोत.
राज्यातील इतर भागांप्रमाणेच कोकणातही पावसाने हाहाकार माजवलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात झालेल्या नुकसानीनंतर तातडीने मंत्र्यांचे दौरे झाले, मदतीच्या घोषणाही झाल्या, पण कोकणाकडे मात्र सरकारचं दुर्लक्ष का असा प्रश्न आता उपस्थित होतोय. रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भात शेती पाण्याखाली गेली असून फळबागांचंही मोठं नुकसान झालंय. शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहेत, पण सत्ताधाऱ्यांच्या डोळ्यात मात्र पाणी नाही अशी तीव्र भावना कोकणातील नागरिक व्यक्त करतायत.
आज आता आपण आहोत रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यात आणि पेण तालुक्यातील कासू जवळची व्यथा आपण बघतोय. नवे नव्हे तर हीच व्यथा मी रस्ता सत्याग्रहात पाहिलेली आहे, ती म्हणजे संपूर्ण कोकणाची झालेली आहे. याच्यामध्ये सर्व नागरिकांचे, सर्व शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं आहे या परतीच्या पावसामुळे. जर तुम्ही पाहताय या परतीच्या पावसामुळे शेतकऱ्याच्या पदरी हा कशा पद्धतीचा भात, ओला भात आणि त्याच्यामध्ये त्यांनी केलेली पूर्ण महिन्याभराची असू दे किंवा वर्षभराची मेहनत ही कशी तुम्हाला वाया गेलेली दिसते. हे निसर्गाचा कोप आहे समजा, ठीक आहे, मान्य आहे. पण हाच महाराष्ट्रामध्ये जेव्हा विदर्भात, मराठवाड्यात पूर आला आणि पूर आल्यानंतर संबंधित मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील आणि विरोधी पक्ष नेते देखील त्या ठिकाणी पाहणी करायला गेले, घोषणा करायला गेले, सर्व काही गोष्टी केल्यात, ठीक आहे. पण आज मला हा विचारायचा आहे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून की या कोकण हा महाराष्ट्राचा भाग नाहीये का? का त्याच्यावरती नेहमी अन्याय केला जातो? का त्याला दुर्लक्षित केलं जातं? आज मुख्यमंत्री तिकडे बिहारच्या निवडणुकांचा प्रचार करायला जातात, विरोधी पक्षनेते मोर्चे काढतायत, पण आज खरोखर जो हवालदिल झालेला शेतकरी आहे कोकणातील, का नाही आज त्यांच्या शेताच्या बांधावरती किंवा शेतामध्ये प्रत्यक्ष पाहणी करायला येत? मला सांगा ना तुम्ही, या भाताला आता मोड आलेले आहेत, मोड हे दिसतात का तुम्हाला? मग या शेतकऱ्यांच्या व्यथा, कोकणी माणसांच्या व्यथा समजणार कोण? आज आंबा काजू असेल किंवा इतर फळबागा असेल त्यांचा देखील वाट लागलेली आहे. आणि संबंधित मंत्री, संबंधित लोकप्रतिनिधी का नाही या प्रत्यक्ष इथे येऊन बघत? का मला त्या मंत्र्यांना देखील विचारायचं, तुम्ही तुमच्या खिशातनं देणार आहात का, शासनाच्या तिजोरीतनं देणार आहात ना पैसे? मग तरी देखील का नाही या शेतकऱ्यांना मदतीसाठी तुम्ही पुढे येत? कोकणकरांनो जागे व्हा, आपल्या संबंधित मंत्र्यांना, संबंधित लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारा. आज त्या ठिकाणी जर तुम्ही पोहोचू शकताय तर आज हा शेतकऱ्याच्या व्यथा समजण्यासाठी तुम्हाला इथे येता येत का नाहीये? एवढंच बोलतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आज रत्नागिरीत एक महत्त्वपूर्ण पत्रकार परिषद घेतली आहे. या पत्रकार परिषदेत त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासंदर्भात आणि राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांबद्दल सविस्तर माहिती दिली आहे.
काल प्रदेशाध्यक्ष भाजपाचे रवींद्रजी चव्हाण साहेब रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होते. त्यांनी युतीसाठी ते सकारात्मक असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्याच्या अगोदरच मी सांगितलेलं आहे की या जिल्ह्यांच्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये युती करण्यासाठी आम्ही तयार आहोत. आम्ही त्यांच्याशी चर्चा करू आणि महायुती करूनच रत्नागिरी जिल्ह्यातल्या निवडणुका लढू. महापौर पदाची निवडणूक ही अजून 2 महिन्यानंतर आहे. आता नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका आहेत. त्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये आम्ही 200 पेक्षा जास्त महायुतीचे नगराध्यक्ष बसू अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे. तर मी 8 तारखेला सिंधुदुर्गच्या दौऱ्यावर आहे. तिथल्या शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून ती चर्चा मी स्वतः माननीय मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर घालेन आणि माननीय शिंदे साहेबांच्या आदेशानुसार सिंधुदुर्गामध्ये जे काय करायचं निवडणुकांमधलं ते आम्ही नक्की करणार आहोत.
दिवाळीच्या उत्साहात किल्ले रायगडावर त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त भव्य मशाल महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा झाला. दीपावलीच्या शेवटच्या दिवशी पार पडलेल्या या सोहळ्याला हजारो शिवभक्तांनी हजेरी लावत शिवभक्तीचा अनोखा जागर केलाय. मावळा प्रतिष्ठानतर्फे उत्सव तेजाचा जागर हिंदुत्वाचा या संकल्पनेखाली हा प्रेरणादायी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याची सुरुवात किल्ल्याच्या पायथ्याशी छत्रपती शिवाजी महाराज आणि गडदेवतांच्या पूजनाने झाली. त्यानंतर शिवभक्तांनी मशाली घेऊन चित्त दरवाजा परिसराकडे प्रस्थान केलं. चित्त दरवाजा परिसरात पोहोचताच एक अविस्मरणीय दृश्य होतं. हजारो दिवे, पणत्या आणि मशालींच्या तेजाने संपूर्ण रायगड किल्ला लखलखला. हा अद्भुत प्रकाश सोहळा पाहण्यासाठी शिवभक्तांनी मोठी गर्दी केली होती.
या दिव्य सोहळ्याने शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेला रायगड शिवतेजाने उजळून निघाला. गड परिसरात जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेलं होतं. हा महोत्सव म्हणजे केवळ दिव्यांचा उत्सव नसून छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याला आणि हिंदुत्वाच्या विचारांना उजाळा देणारा एक प्रेरणादायी क्षण ठरला. रायगडावरील हा अनुभव खरोखरच अविस्मरणीय होता. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परप्रांतीय व्यक्तीला कोणतीही शहानिशा न करता नियमांना बगल देत बेकायदेशीरपणे रहिवासी दाखला दिल्याचा आरोप आहे. हाच दाखला अनेकदा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नंतर मतदार ओळखपत्र मिळवण्यासाठी मूळ पुरावा ठरतो. त्यामुळे दुबार मतदारांच्या समस्येचं मूळ इथेच असावं अशी शक्यता वर्तवली जाते. या गंभीर प्रकारामुळे मनसे कार्यकर्ते देवानंद चव्हाण यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तात्काळ तक्रार दाखल केली. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही असं चव्हाण यांचं म्हणणं आहे. यावर तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतील सामाजिक कार्यकर्ते मनोहर गोरे यांनी तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. सरपंच आणि ग्रामसेवकांचा कारभार मनमानी असल्याचा आरोप करत गोरे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील 13 गावांच्या वतीने दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. परप्रांतीय व्यक्तीला नियमबाह्य दाखला देणं हा गंभीर गुन्हा असून याची सखोल चौकशी व्हावी असंही ते म्हणाले. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही गंभीर समस्या वाढत असून आता यावर कोणती ठोस कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ग्रामपंचायत तांबडी बुद्रुकमध्ये सरपंचाने एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवाशी दाखला दिलेला आहे. त्याच्यावर त्याची सही शिक्का आहे आणि त्या गोष्टी मी बाहेर बाहेर आणल्यात, कारण उद्या बोगस मतदान वगैरे होऊ नये यासाठी.
सदर विषय ग्रुप ग्रामपंचायत तांबडीमधील एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवासी करून घेतलेला आहे सरपंच यांनी. प्रथम ही बाब आमच्या लक्षात आली असता आमचे मित्र देवानंद आत्माराम चव्हाण यांनी लेखी तक्रार BDO मॅडमकडे पंचायत समितीमध्ये दाखल केली. अद्याप कोणतीही कारवाई यांच्यावर झालेली नाही. या सरपंचावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं आम्हाला समस्त तांबडी ग्रामपंचायतमधील सर्व 13 गावांकडून मागणी आहे की लवकरात लवकर सरपंचावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. प्रथम मुद्दा असा लक्षात येतो की आमच्या सरपंच हा आणि ग्रामसेवक हे दोघं मनमानी कारभार ग्रामपंचायत तांबडीमध्ये चालवत आहेत.
आता ही गोष्ट श्री देवानंद आत्माराम चव्हाण यांनी उघडकीस आणली, त्यामुळे थोडाफार वरच्या पट्ट्यामध्ये परप्रांतीय आता थोड्या थोड्या प्रमाणात धस्तावले आहेत. जे तिथे कामाला येतात फार्म हाऊसमध्ये, त्यांना रहिवासी करून घ्यायचा की नाही हे प्रथम मासिक सभेमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव पास न करता काही चिरीमिरीसाठी सरपंचांनी परस्पर कोणतीही नोंद न करता ग्रामपंचायतमधून आवक जावक नंबर न देता आपला रहिवासी दाखला परस्पर दिलेला आहे.